बोलते आगरी कोळी भाषेत कशी काय बोलते ही. आला अरे अगं. हाय एव्हरीवन, तर कसे आहात तुम्ही सगळे? आणि आता तुम्ही सगळे बोलाल की ही आज अशी काय बोलते, आगरी कोळी भाषेत कशी काय बोलते ही. तर गाईज, आज मी एक पिक्चर बघायला चाललं आहे आणि आता तो पिक्चर कोणता आहे हे तर तुम्हाला मी दाखवणार आहेच. अं, मला नाही माहिती की मला किती बोलता येतं आहे आगरी कोळी, पण मी ट्राय करेल, कारण की आज मी असा पिक्चर बघायला चालले जो आपल्या आगरी कोळी भाषेतला रिलीज झाला आहे आणि तुम्हाला लवकरच सांगेल मी कोणता मूवी आहे आणि त्याच्यामध्ये एक छोटासा सरप्राईज पण असेल. आणि पत्तू बरोबर बोलते का मी?
हो हो बरोबर, एकदम परफेक्ट.
हा, मला शिकाय बट ठीक आहे, मी थोडे थोडे शिकते.
तिला आगरी कोळी एकदम जास्त नाही जमत, पण ठीक आहे, ती शिकते, ट्राय कर.
आणि मूवीसाठी मी ॲक्च्युली स्टार्ट केलेलं, बट मला ते बोलायला आवडायला लागलं आणि मग मी राकेश दादा, पत्तू हे लोक माझ्याकडून करून घेतात की तू असं असं बोल. तर थोडं थोडं कुठे काय चुकलं असेल तर समजून घ्या. <laughs> आता मी नॉर्मलच बोलते, थोडं थोडंच येतं. तर आम्ही आता निघालोय मूवी बघायला आणि तुम्हाला दाखवते मी आता कोणता मूवी बघायला जाते आणि सरप्राईज काय आहे ना हे बघण्याचं.
आणि काहीतरी हाय.
येस, सरप्राईज काय आहे ना हे बघण्यासाठी व्लॉग पूर्ण एंडपर्यंत बघा.
मी
सरप्राईज तुम्ही आहे कसला?
हा, मी आलो ब्लॉग मध्ये डबल.
हाय मग.
ओ
काय पण हा, काय पण.
पटकन चल, गाडीला उडव रे.
काय गाडीला उडव काय?
हा, पटकन चल, उडव उडव.
गाडीला उडवण्याच्या नादात हे लोक आपल्यालाच उडवतील.
काय नाही.
हा
काय नाही, दोन तीन हात तुटतील नाही तर पाय तुटतील. अरे उडव.
ए गोलू थांब, येडायस का गोलू? काय गोलू, तिकीट माझ्याकडे आहे. जा आता जा एकटाच, आम्ही येतच नाही, आम्ही आता येतच नसतो.
एक तिकीट दे माझ्या.
हे गाडीचं तिकीट आहे, हे घे गाडीचं तिकीट घे तुला, धर हे घे गाडीचं तिकीट.
रिअल.
गोलू तू काय वेडायस काय? थांब पहिला पाठी ये. बघितलंच पत्तू कुठे गेली? पळाला. अरे अगं या मुलाला काय झालंय, नुसता पळतोय तो. तो बघ ते लोक होते ना समोर, त्यांना क्रॉस करून चाललेला हा. एवढी कसली घाई लागली तुला?
समजलं आम्हाला जायचं
तर काही तुम्हाला सगळ्यांना समजलं असेलच की आज आम्ही कोणत्या मूवीला आलोय आणि आम्ही आज आलोय बाबू मूवीला. आणि मी ना जाम म्हणजे जाम एक्सायटेड आहे गाईज, कारण की का माहिती आहे काय, आपल्या आगरी कोळी भाषेतला हा पहिला मूवी आहे आणि या पहिल्या मूवीमध्ये अंकित दादा म्हणजे जो बाबूचा कॅरेक्टर ज्याने केलाय ना, त्याच्या बहिणीचा रोल करायला मला भेटला. छोटीशीच भूमिका आहे पण मला या मूवीमध्ये काम करायला भेटलं ना, जाम म्हणजे जाम भारी वाटतंय मला. तर आता आम्ही आलोय मूवी बघायला. तुम्ही पण सगळ्यांनी बघितलं नसेल तर जाऊन बघा मूवी, जाम भारी आहे. मी पण आता चाललंय, तुम्ही पण जा. आणि मी दाखवते आता की आता कसं कसं मी दिसणार आहे. जास्त नाही आहे पण समजून घ्या गाईज, छोट्यापासूनच मोठ्याची सुरुवात होते, तुम्हाला तर माहितीच आहे. आज छोटं कॅरेक्टर केलंय, उद्या मोठं कॅरेक्टर करताना पण तुम्ही बघाल.
नक्कीच नक्कीच.
मग काय बोलायचं, बाबू नाही बाबू शेठ. चलो जातो आता आतमध्ये, बघतो आता मूवी.
या काळ्या धंद्याची हे सगळं गावाच्या विकासासाठी चाललेलं आहे. या संभ्रमात कृष्णा.
अय संत्या, राहू दे राहू दे हो, पिल्यावर तू पण तसंच दिसतस. आशात जाऊन पहिला स्वतःचा थोबार बघ जा. पोर बेवरी आहे वाटत.
मग जाते मी एकटाच.
दादूस,
ए, खाऊन माझा वा.
ना बघ माझ्याकडं सुप्रिया, मी बाबू. ते ते बघ, ते बघ कोण आले. बघ बघ ना, तुला तुझी नंदच घ्यायला आली बघ सुप्रिया.
ऍक्टिंग एकदम भारी केली, एकदम भारी.
हो पण थोडीशीच आहे ना मी, पण
खूप भारी आहे.
हा, खूप
थोडीशीच आहे मी,
खूप खूप मस्त.
पण थोडीशीच आहे ना.
नई पहचान अब गर्व से देखेगा भारत, आंखों में भारत, इरादों में भारत, उम्मीद में भारत, क्योंकि तुमसे है भारत। Everything needs a lover, even your chips. Forty-seven hundred B C Chips Plus. Upgrade to the future. The healthiest and the tastiest chip out there.
बघा व्यवस्थित.
अरे बाबूची बहिणी सांगितलं.
सगळे बघा, बाबूची बहिणीच आज लाईव्ह आहे आमची जवळ, Asmita Surve.
हा हा झाला बाबा finally movie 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 बघून झालं पण, आणि मस्त वाटलं.
असंच बोलत
असं काही खूप मोठं कॅरेक्टर नव्हतं माझं, छोटंसं बहिणीचं कॅरेक्टर होतं, बट स्टील कसं वाटलं बोलू?
भारी.
पण मला खूप छान वाटलं, कारण की काय माहिती आहे का, कामं खूप केली अशी छोटी छोटी छोटी, काही मूवीमध्ये सॉंग्स केले, काही आयटम सॉन्ग केले किंवा काही कोळी गाणी केली.
ते नको.
पण असं होतं की मूवीचे शूट होतात, बाकी सगळ्या गोष्टी होतात, पण त्या गोष्टी बाहेर निघत नाहीत. आणि फायनली हे असं काम होतं की यामध्ये एक छोटं कॅरेक्टर होतं, पण हे काम बाहेर आलं. आणि मेन तेच असतं की स्वतःला एक मोठ्या पडद्यावर बघायचं असतं. तर भारी वाटलं.
आणि स्वप्न पूर्ण झालं अस्मिता.
<laughs> येस, असेच छोटे छोटे कॅरेक्टर करता करता कधीतरी एक मोठं पण काहीतरी भेटेल डेफिनेटली, जर तुमचं सगळ्यांचा सपोर्ट राहिला आणि माझी पण थोडीशी मेहनत राहिली तर मे बी, होपफुली.
भेटू शकतो. ते तर नक्की भेटेल.
तर तुम्ही पण मूवी जाऊन बघा आणि मस्त मूवी आहे, स्टोरी तर खूप भारी आहे, एक नंबर.
आणि मस्त आहे खरंच.
आणि specially thank you so much Mayur sir की अ, तुम्ही मला या कॅरेक्टरसाठी कास्ट केल्याबद्दल thank you so much.
Guys, बघा अस्मिता मावशीला एडिटिंग किती म्हणजे लत लागले. बोलो कुछ.
क्या बोलू मैं, खूप अभ्यास कर, बहुत स्टडी कर रही है ये. क्या ऑर्डर करू, क्या
एकदम करते करते करते. मी आज ऑर्डर करते, माझ्या चॉईसने ऑर्डर करते आणि तुम्हाला खायचं आहे आज बस. आणि अस्मिता नॉनव्हेज नाही खात आज, गटारी असून आम्ही व्हेज खातो, व्हेज.
आज व्हेज खातोय आम्ही, कारण की मी प्युअर व्हेजिटेरियन झाली आहे.
आणि त्याच्यामुळे व्हेजच पाहिजे.
मतलब कुछ भी कुछ.
सिरियसली, कुछ भी नहीं.
कुछ भी ना, सिरियसली, म्हणून तर व्हेज खातो आपण.
वाव, हे असे लहान मुलं हे असं खातात. ग्रीन व्हेजिटेबल्स खायला नको, फक्त त्यातलं राईस राईस असं त्याने बाजूला काढून खाल्लंय.
आणि लिंबू खात
आणि सेम मम्मी पण त्याची तेच करते. हे बघा,
आणि लिंबू पूर्ण खाल्लाय बघ त्याने.
ही भाजी नाही खाल्ली काय?
स्टाईल आहे मेरा.
नको दे. अरे नको, गप ना, काय एवढं करते?
पण तू शपथ आहे तुला, मी आधीच सांगते, दे दे लवकर दे.
राहू दे, मी तुला बोललेली अगोदर. नको नको नको.
पण तू सगळे बघतायत, पण तू दे ना,
एक काम करा, हजार हजार रुपये मला द्या, मी भरतो आणि बाकीचे पैसे माझे खिसान.
व्हिडिओ गोलू तू नाही नाही.
अमेझिंग.
दे ना यार, दे ना, दे नको, दे ना. हे बघ तो बघत बसलाय.
राहू दे, इथे झोपू आपण. आम्ही आज इथे झोपणार आहोत.
ही मुलगी असं का ते
मी स्कॅन करते.
फायनल
मला सांग, मी बडीशेप खालीच नाही.
स्कॅनर देतो ना, मग नको खाऊस.
मला बडीशेप खायचं, बिल भरायचं होतं, पण मी बडीशेप खायला.
आज फ्रेंडशिप डे पण होतं आणि आमची मूवी डेट पण झाली, डिनर डेट पण झाली आहे.
आणि आता एकदम जोरात पाऊस पडतोय आणि
अभी कैसे जाएंगे because आम्ही घेऊन आलोय स्कूटी.
आणि कसं जाणार आम्ही आता?
बोलू हे का तुझं पार्सल तुझ्यासाठी, तुला हे खायचंय तुला. तर गाईज व्हिडिओ आवडला असेल, हाँ हाँ, और अगर नहीं हुआ होगा तो इसे ले लेना आपके यहाँ पे. जा तिकडे. ह्याला काय भांडी घासायला तुमच्या इथे. तर गाईज तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
आणि मूवी पण बघायला नक्कीच जा तुम्ही, मस्त मूवी आहे, आवडेल तुम्हाला.
भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. येस, मस्त मूवी आहे, तुम्हाला खरंच आवडेल. आणि भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये, त्याच्यामध्ये आम्ही काहीतरी वियर्डेस्ट फूड ट्राय करणार आहोत.